मी मनीषा जाधव बोलते. आम्ही दुकानात गेलो होतो अक्षय तृतीया निमित्त वस्तू घेण्यासाठी, तर आम्हाला
आज अक्षय तृतीया आहे म्हणून आम्ही आज सकाळी दुकानात गेलो होतो. तर आम्ही नवीन वस्तू घेतलेल्या आहेत, एक शेगडी आणि इस्त्री.
इस्त्री
तर ती आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही शेगडी लावली म्हणजे कारण आजच छान चांगला दिवस होता ना, म्हणून आम्ही लावली ती शेगडी.
पूजा केली, पूजा केली त्याची.
पण
या तुम्हाला दाखवतो.
मग तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी दाखवणार आहे. कशी वाटली तुम्हाला शेगडी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला शेगडी तर दाखवलीच आहे, पण आता इस्त्री पण दाखवणार आहे.
आणि त्यानिमित्ताने इस्त्री सुद्धा घेतलेली आहे. अक्षय तृतीया निमित्ताने आम्ही इस्त्री पण घेतली. घरामध्ये इस्त्री नव्हती ना जास्त, खूप म्हणजे मुलांची शाळेचे कपडे वगैरे असे हे खूप चुरगळल्यावानी वाटायचे, त्यामुळे इस्त्री घेतली आम्ही. आणि आणि
आणि आणल्या आणल्या आम्ही लगेच वापर केलाय म्हणजे इस्त्रीचा. तर खूप चांगली चालते इस्त्री. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही दोघी बसलोय थोडा वेळ घरात, दोघीच आहे आम्ही.
दोघीच आहे आम्ही. आत्ता बसलो. आता मुलांना सुट्ट्या लागल्या शाळेला. कुठे गेले होते का तुम्ही फिरायला? आम्ही जाऊन आलो. मोराची चिंचवली आहे ना, त्या गावाला जाऊन आलो. खूप छान, इतकं छान. तुम्ही पण जाऊन या. खूप सुंदर आहे ते गाव. खूप मोर आहेत, थंड वातावरण आहे. इकडे कसं आहे गरमी खूप आहे, तसं तिकडे जरा कमी वातावरण. झाडं खूप खूप छान, चिंचाची झाडं वगैरे आहेत. तुम्ही पण जावा, खूप छान वाटेल.
धन्यवाद.